कधी कधी राजकारणात पदं मिळतात आणि कधी कधी पदं मिळवलेली माणसंच त्या पदांना एक वेगळी ओळख देतात. आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत त्या नावाचा उच्चार झाला की लालबागच्या गल्ल्यांपासून मातोश्रीच्या सभागृहापर्यंत एकच शब्द ऐकू येतो, निष्ठा. हो, sudhir salvi. Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या सचिवपदी नुकतीच त्यांची नियुक्ती झाली. ही केवळ एक राजकीय घोषणा नव्हती, ही होती एका कार्यकर्त्यांच्या निष्ठेची, संयमाची आणि समाजसेवेच्या 3 दशकांच्या प्रवासाची दिलेली सन्मानपूर्वक पोचपावती. ज्यांनी आपली पदं, स्वप्न, आकांक्षा पक्षासाठी बाजूला ठेवली, त्यांनाच पक्षाने दिला सर्वोच्च विश्वास. ही गोष्ट आहे एका सच्च्या शिवसैनिकाची, जो पदावर नाही तरी कायम लोकांच्या हृदयात आहे आणि आज त्या हृदयातील जागा पक्षाच्या प्रमुख नेतृत्वातही मिळवली आहे. कोण आहे ते sudhir salvi, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईतील लालबाग, परळ, काळा चौकी हा भाग केवळ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात नाही, तर इथली माती अनेक शिवसैनिक घडवणारी आहे आणि याच मातीतून उगम पावलेलं नाव म्हणजे sudhir salvi. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे ते 35 वर्षांपासून मानद सचिव आहेत. या गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी समाजकारणाची नाळ घट्ट जोडली आहे. आरोग्य शिबिरे, शैक्षणिक मदतीचे उपक्रम, गरजूंसाठी सामाजिक योजना हे सगळं त्यांनी फक्त नावासाठी नाही तर मनापासून केलंय. गणपतीच्या नावाखाली समाजासाठी वाहिलेलं आयुष्य ही साळवी यांची खरी ओळख आहे. हाच समाजसेवेचा अनुभव घेऊन त्यांनी 1991 मध्ये शिवसेनेत प्रवेश केला. बाळासाहेब ठाकरे यांची 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका त्यांनी आपली मानली. त्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये मिसळून झोकून देऊन काम केलं. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, आंदोलक ते मतदारसंघाचे संघटक असा त्यांचा प्रवास सुरू झाला. shivadi vidhan sabha हे त्यांचं कार्यक्षेत्र, लालबाग परळ हा त्यांचा किल्ला. इथल्या नागरिकांशी त्यांची घट्ट नाळ आहे. समाजातला प्रत्येक थर, मग तो कामगार असो, व्यापारी असो किंवा विद्यार्थी, सगळ्यांसोबत त्यांनी विश्वासाचं नातं तयार केलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sudhir salvi यांनी शिवडी मतदारसंघातून अधिकृत उमेदवारी मागितली. त्यांच्या मागे प्रचंड मोठा जनसमुदाय उभा होता. लालबाग परळ परिसरात हजारो कार्यकर्ते सुधीर भाऊ आमचे आमदार अशीच घोषणा देत होते. मात्र याच मतदारसंघात गेल्या 10 वर्षांपासून शिवसेनेचे विधिमंडळातील गटनेते ajay choudhari आमदार आहेत. त्यामुळे शिवडी मतदारसंघात उमेदवारीवरून पेच निर्माण झाला होता. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या. परिस्थिती तणावपूर्वक होत चालली होती.
अखेर uddhav thackeray यांनी स्वतः sudhir salvi यांना फोन करून मातोश्रीवर बोलावलं. त्या 20 मिनिटांच्या चर्चेने या सगळ्या राजकीय नाट्यात महत्त्वाची कलाटणी दिली. चर्चा झाल्यानंतर साळवी यांनी मोठ्या मनाने, पक्षनिष्ठेने उमेदवारी मागे घेतली. त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून स्पष्टपणे सांगितलं की मी नाराज कार्यकर्ता नाही, मी कालही पक्षासोबत होतो, आजही आहे आणि उद्याही राहीन. त्यांच्या या भूमिकेने अनेकांना भारावून टाकलं. पक्षासाठी, संघटनेसाठी, कार्यकर्त्यांसाठी त्यांनी आपलं व्यक्तिगत स्वप्न बाजूला ठेवलं. अजय चौधरी यांना उमेदवारी मिळाली आणि साळवी यांनी त्यांच्यासाठी प्रचारही केला. त्याचा परिणाम असा की अजय चौधरी हे शिवडी मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. sudhir salvi यांचा या निष्ठेचा, संयमाचा आणि प्रामाणिक समाजकारणाचा पक्षाने योग्य तो सन्मान केला. काही महिन्यांनीच uddhav thackeray यांनी त्यांना शिवसेना पक्षाचे सचिव म्हणून नियुक्त केलं. हा केवळ सन्मान नव्हता, ही एक जबाबदारी होती पक्ष संघटना मजबूत करण्याची. लालबाग परळ परिसरातील कार्यकर्ते, स्थानिक जनता या सर्वांच्या भावना लक्षात घेता हे नियुक्तीपत्र म्हणजे निष्ठेची पोचपावती होती. सोशल मीडियावरही कार्यकर्त्यांनी निष्ठेचं फळ मिळालं अशा प्रतिक्रिया दिल्या. sudhir salvi यांनी या नियुक्तीचं स्वागत करताना स्पष्टपणे सांगितलं, माझं घर समाजकारणासाठी 24 तास उघडं आहे. पक्षप्रमुखांनी दिलेला शब्द माझ्यासाठी आदेश आहे. मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करत राहीन. आज त्यांच्यावर केवळ संघटना वाढवण्याची जबाबदारी नाही, तर नव्या पिढीतील शिवसैनिकांना घडवण्याचीही अपेक्षा आहे. sudhir salvi हे केवळ गणेशोत्सवाचे कार्यकर्ते किंवा शाखेतील जुने कार्यकर्ते नाही, ते जनतेशी थेट संवाद साधणारे नेतृत्व आहे. पक्षफुटीच्या काळातही त्यांनी uddhav thackeray यांची साथ सोडली नाही. हे नातं विश्वासाचं आहे, म्हणूनच आज पक्षप्रमुखांचा विश्वास त्यांच्या पाठीशी आहे. सचिवपदाची जबाबदारी हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील महत्त्वाचं पाऊल आहे आणि ही सुरुवात आहे. पुढे ते पक्षाच्या अधिक मोठ्या जबाबदाऱ्या लिलया पेलतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतो. त्यांनी आजवर दाखवलेली निष्ठा, संयम आणि सामाजिक बांधिलकी हेच त्यांच्या पक्षाचं गमक आहे. या प्रवासात कितीही अडथळे आले तरी sudhir salvi हे नाव आजही ठाम उभं आहे. एक निष्ठावान शिवसैनिक, समाजसेवक आणि आता शिवसेनाचे सचिव म्हणून. शिवडीच्या गल्ल्यांपासून मातोश्रीच्या दारापर्यंत, लालबागच्या राजा गणपतीपासून शिवसेनेच्या सचिवपदापर्यंत sudhir salvi यांचा प्रवास म्हणजे नुसता राजकीय नाही, तर तो एक सामाजिक, भावनिक आणि निष्ठेचा प्रवास आहे. आज ते सचिव पदावर विराजमान झालेत, पण या पदामागे आहे त्यांचा संयम, संघर्ष आणि मी कार्यकर्ता आहे ही ठाम ओळख.
प्रत्येक शिवसैनिकाला प्रेरणा देणारी ही कथा पदासाठी रुसणारे नव्हे तर पक्षासाठी झिजणाऱ्यांची आहे. राजकारण बदलतं, परिस्थितीही बदलते, पण जी माणसं निष्ठा आणि समाजकारणावर उभी राहतात त्यांची नावं काळाच्या इतिहासात अढळ कोरली जातात. sudhir salvi हे नाव त्या यादीत आज अढळ ठरतंय. तुर्तास एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.